नमस्कार मित्रांनो, वास्तूशास्त्राचा अभ्यास करताना आपल्याला भगवान विश्वकर्मा यांचाही अभ्यास करावा लागतो. यांनी मांडलेले विचार विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथामध्ये आढळतात. पृथ्वीची रचना या विश्वकर्मांनी केली. तसेच शिवशंकराचे त्रिशूळ, विष्णूचे सुदर्शन चक्र आणि रावणाचे पुष्पक विमान याची देखील रचना श्री विश्वकर्मा यांनी केलेली आहे. बांधकामासाठी लागणारी अनेक हत्यारं यांनी निर्माण केली आहेत. अनेक कारागीर विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची पूजा करतात, हत्यारांची पूजा करतात. अशा ह्या विश्वकर्मांनी विश्वकर्मा प्रकाश या नावाच्या ग्रंथामध्ये वास्तू कशी असावी, भूमी कशी असावी, घराचं बांधकाम कोणत्या दिवशी चालू करावं, कोणत्या नक्षत्रावरती चालू करावं, घरासमोर कोणती झाडं असावीत, अशा निरनिराळ्या गोष्टींवरती प्रकाश टाकलेला आहे. तर या ग्रंथाचा आपण अवश्य अभ्यास करू. धन्यवाद. मित्रांनो, वास्तुशास्त्रावरील अशी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओसुद्धा जरूर पहा. आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, आपल्या घरातील व्यक्तींनासुद्धा हे व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद.